माणसं त्याची मुलाखत घेतली, मोठा माणूस आहे, शास्त्रज्ञ आहे चांगला. त्यानं असं सांगितलं, दोन हजार पंचवीस नुसता ट्रे ट्रेलर होता. कोणी पोरांनी ऐकले असेल, आता आहे माझ्या बी मोबाईलमध्ये आहे, मी दाखवेल लागला कीर्तन झाल्यावर मला सांगा, मी टाकून देईन. त्यानं सांगितलं दोन हजार पंचवीस हा नुसता ट्रेलर होता, ट्रेलर, अजून पिक्चर गच्ची बाकी आहे. ओ बापरे. तो म्हणे दोन हजार सव्वीस पासून तर बत्तीस पर्यंत, दोन हजार सव्वीस ते दोन हजार बत्तीस पर्यंत कमीत कमी पस्तीस ते चाळीस टक्का लोक कमी होऊन जातील, लोकसंख्या कमी होईल, त्याचा अंदाज आहे महाराज. तुम्हाला सांगतो, हे दोन हजार पंचवीसचं भवितव्य जवळजवळ पाच सात आठ वर्षापूर्वी एका साधूनं सांगितलं होतं की दोन हजार पंचवीसमध्ये सगळीकडे पाणी पाणी होईल बुवा. अर्धा महाराष्ट्र नव्हे, पंच्याहत्तर टक्का महाराष्ट्र पाण्यामध्ये होता यावर्षी. डोळे लावून बसू नका. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांचे पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. चला बळीराजाकडे मागितलं.